उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारं पन्हं. तोतापुरी कैरी घ्यायची, ती कमी आंबट असते आणि त्यामुळे गूळ कमी लागतो. कैरी शिजायला ठेवूया. पाच ते सहा शिट्ट्या द्यायच्या आहेत, म्हणजे कैरी छान मऊ शिजेल. कैऱ्या गार झाल्या, त्याचा गर काढून घेऊ. मिक्सरमधनं फिरवून घ्यायचा आहे गर. मिक्सरमधून काढलेली कैरी गाळून घ्यायची.
गाळल्यामुळे तुसं निघून जातात.
जेवढा कैरीचा गर तेवढाच गूळ.
गूळ बुडेपर्यंत पाणी घातलं.
गूळ गरम करत ठेवला. गूळ विरघळलाय तो सुद्धा गाळून घ्यायचा. गुळाला थोडी उकळी देऊया. उकळी आली, केशर घालूया. गाळलेली कैरी म्हणजे पल्प ऍड करूया. ह्या मिश्रणाला पण उकळी येईपर्यंत हे गरम करायचंय. उकळी का द्यायची तर टिकतं जास्त. आ हा हा, काय सुंदर रंग आलाय. वेलदोड्याची पूड. आता गार करूया. पन्हं करायचं मिश्रण तयार आहे. आता आपण बाटलीत भरू. आता पन्हं बनवूया. मीठ. आपलं थंडगार आणि सुमधुर असं पन्हं तयार आहे. हम्म, ENJOY.